नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही, आज आपल्या घरात असणारा एक मस्तपैकी चटपटीत असा पदार्थ, ह्यो पदार्थ मंडळी का नाही खास करून का नाही गुजरातमध्ये हे लय लोकप्रिय आहे बघा. जसं गुजरातमध्ये लोकप्रिय आहे तेवढंच मंडळी आपल्या महाराष्ट्रात सुद्धा हे भरपूर लोक खातात आणि खास करून मुंबईसारख्या समुद्र किनारपट्टीवर का नाही हा हा हे सगळीकडे नुसतं हे जे गाडा लागलेले असतात बघा. हे पदार्थ कुठला आहे की नाही तर कारभारी तुम्हाला सांगाल बघा.
आज आपण आहे ना कच्चे दाबेली बनवणार आहे.
हा आज मंडळी कच्ची दाबेली या नावातच कसं आहे बघा, कच्ची म्हणजे गुजरातमधलं आणि दाबून केलेलं दाबेली असे हे कच्ची दाबेली आहे. तिथलं मंडळी हे लोकप्रिय पदार्थ आहे, एक चांगलं स्नॅक्स मंडळी त्या भागातला आहे. त्या भागातलं जरी असलं तरी आपण मी मंडळी खायला ढिल्लं पडत नसतो. तर मंडळी आज हे पदार्थ आम्ही का बनवले माहिती आहे काय, तर बघा इकडं आमच्या अक्का साहेब आहेत, सगळ्यात थोरले आमची बहीण आहे, चार सख्या बहिणी आहेत मंडळी, त्यातली आमची सगळ्यात थोरली बहीण आज आल्या. आजपर्यंत आता दोन तीन वर्ष झालं तुम्ही आमचे चॅनल बघताय, कधी आमच्या बहीण कधी एकाही व्हिडिओमध्ये आले नाहीत, पण आज म्हणला अक्का तुला यायलाच लागतंय बघ, होय की नाही अक्का?
होय ना, नमस्कार.
हा तर आल्यात अक्का. आमच्या अक्का ना कॅम्पवाडला असतात, कर्नाटक गाव आहे तिकडं दिलेलं आहे. आता पदार्थ गुजरातचा बनवणार महाराष्ट्रात आणि खाणार कर्नाटकचे आमचे अक्का. चला मंडळी कसं असणार आहे त्रिवेणी संगम नाही बघूयातच मग आजच्या या रेसिपीतनं करूयात सुरुवात. अक्का कसं म्हणतेस?
चालतंय की.
हा चला मंडळी आता करूयात सुरुवात. अक्का बघ आज कारभारीण कशी करत्या.
हा, बघूया की.
अक्का जमल होय माझ्या बायकोला या?
जमाल काय झालं, रोज व्हिडिओ बघते, छान करत्या.
नाही चांगलं करत नाही,
होय, सुपर सुपर करत्या, छान.
सुपर करते का नाही?
होय, छान बनवत्या.
हा तर मंडळी उगाच हा उगाच गंमत केलं, पण बघा बहिणीला बी कारभारणीचीच दया आली, आमचं कोण दया करते, जाऊ दे मंडळी पोटाला घालतेत नव करून ताव मारायचं.
हां. होय. हां.
कारभारणी कर चालू आता तू.
हो हो चालते की. चला तर मग आता काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघ आता कच्चे दाबेलीसाठी ना इकडे मी पाव घेतलेले आहे आणि इकडे भरपूर आहे ना शेंगदाणे घेतलेले आहे, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे, साखर घेतलेले आहे आणि आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेले आहे, जिरं आणि लसूण घेतलेले आहे आणि लसणाचा आपण चटणी बनवणार आहोत, त्यासाठी आपण थोडंसं जास्त लसूण घेतलेले आहे. आपलं हे घरचं लाल मिरची पावडर घेतलेले आहे, हे देशी हळद पावडर आहे, हे लाल मिरची पावडर, देशी हळद पावडर, कांदा लसूण मसाला कोणाला लागलं तर ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. मस्त कलर सुद्धा येतोय आणि झणझणीत पण येतोय आणि खायला पण आहे ना तसंच चविष्ट आहे. आणि इकडे बघा हे पिठी साखर घेतलेले आहे, जिरं पावडर थोडं, आणि इकडे बघा आपण आहे ना डाळिंब हे घेतलेले आहे, सोलून घेतलेले आहे. आणि इकडं बॅडगी मिरची आहे ना दोन आहे ना मिरची घेऊन हे पाण्यामध्ये ठेवलेले आहे आणि आहे ना आपल्याला लसणाच्या चटणीमध्ये मिरची दोन वापरणार आहे. तमालपत्र घेतलेले आहे, चक्री फूल, मसाला एलदोड घेतलेले आहे, धने आणि खोबरं आहे ना किसून घेतलेले आहे, बडीसोप आणि इकडं मिरा आणि लवंग घेतलेले आहे, जिरं. आणि इकडे बघा आपण भरपूर आहे ना इकडं चिंच आहे ना पाण्यामध्ये असं भिजायला ठेवलेले आहे, आता चांगलं असं पण आहे ना पाण्यामध्ये भिजलेले आहे. कोथिंबीर घेतलेले आहे आणि आपल्याला आहे ना इथे एक लिंबू घेतलेले आहे, ह्यामधला आपल्याला अर्धा लिंबू लागणार आहे. आणि इकडे बघू शकताय चुलीवरती आहे ना चांगलं असं तर मी बटाटा सुद्धा शिजवून घेतलेले आहे, पूर्ण आहे ना बटाटा सुद्धा आता शिजलेले आहे.
हे बघू शकताय. आणि इकडे दाबेलीसाठी आहे ना असं बारीक शेव सुद्धा घेतलेले आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. आता बटाटा तर शिजलेलेच आहे. आता आपण हे खाली काढून घेऊया आणि यातला आपल्याला बटाटा आहे ना बाजूला काढून घ्यायचा आहे.
तुझ्या काय मदत ब- करू काय तुला?
करताय मग एवढं तुम्ही बटाटा सोलून घ्या, मी इकडं म्हणजे मसाल्याचं वगैरे तयारी करून घेतो.
करतो दे इकडं. दे इकडं. हां
इकडं कढई ठेवतो चुलीवरती, चुली जाळ पण लागले.
हां. एवढं पोरं सांभाळून कसं करते शे पोरांच्या संग?
हो करायचं, त्यात काय सासूबाई वगैरे आहेत की.
आवरते का लवकर?
होय होय, पोरांना सांभाळायला वगैरे त्यामुळे होते पटापट.
होय होय होय.
आता मी इकडे शेंगदाणे भाजून घेते.
हां हां.
आपल्याला शेंगदाणे आहे ना आपण,
तुमचं रेसिपी बघून आम्हाला पण छान वाटलं.
होय <laughs> आवडतंय का हो तुमचं?
आम्ही रोज बघतोय. होय, आवडतंय की.
होय
हे बघून आम्ही बी केलतो एकदा.
होय, म्हणजे आमचं पण रेसिपी तुम्हाला आवडते म्हणायचं.
होय, आवडलंय.
हो. आणि तुम्हाला वाटत असेल एवढं का वहिनीने शेंगदाणे घेतले, तर आपल्याला आहे ना शेंगदाणे म्हणजे मसाला शेंगदाणे पण आपण करून घेणार आहे कच्चे दाबेलीसाठी. आणि आपण लसणाचं चटणी बनवणार आहे ना, त्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं शेंगदाणे वापरायचं आहे.
हां. होय.
त्यासाठी मी तर थोडंसं हे शेंगदाणे जास्त घेतलेले आहे.
हां.
आता आपल्याला पूर्ण थोडंसं चांगलंसं भाजून घ्यायचं.
तुमची चटणी पण आम्हाला आवडली.
होय कसं आहे म्हटलं, झणझणीत आहे काय?
होय. होय, झणझणीत चांगला आहे की.
हे आता आपण शेंगदाणे ना चांगलं असं भाजून घेतलेले आहे. तर आता आपण हे शेंगदाणे काढून घेऊया. हे बघा, आता आपण शेंगदाणे काढून घेतलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये हे सगळं आपण खडे मसाला घेतला तर ते घालूया. खोबरं, धने, बडीसोप हे सगळं घालायचंय आणि थोडंसं आपल्याला आहे ना भाजून घ्यायचंय. थोडंसं म्हणजे गरम करून घ्यायचं, जास्त सुद्धा भाजून घ्यायचं नाही. आपल्याला जो आहे ना मसाला तयार करून घ्यायचा आहे दाबेलीसाठी, त्यासाठी आपल्याला हे भाजून घ्यायचं. म्हणजे भाजून घेतल्यामुळे चव सुद्धा चांगलं असं उतरते मसाल्यामध्ये आणि लवकर पण बारीक होते. आता मालपत्र आहे ना थोडंसं मी मोडून घालते, म्हणजे हे सुद्धा आहे ना गरम होईल.
हे बटाटा सोललेलं आहे, हे सगळं आता बारीक करून घेतलेलं आहे. हे बारीक करून झालेलं आहे आता. हे आता काढून ठेवणार इकडं. आणि हे शेंगदाणा भाजलेलं वरचं साल काढून घ्यायचं आहे आता.
होय,
हे बटन घासून दोन पाकळी करून घेणार आहे बघा आम्ही आता.
मसाला सुद्धा चांगलाच आहे ना भाजलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. हेच आपण आहे ना परत चुलीवरती ठेवूया. आणि ह्यामध्ये आहे ना आपण इकडं हे चिंच आपण पाण्यामध्ये ठेवलं होतं ना, ते आपल्याला पूर्ण आहे ना असं पिळून काढायचं आहे. सगळं चिंचाचा रस आहे ना निघायला पाहिजे. मग आता आपण हे कढईत आहे ना सगळे पिळून काढूया, म्हणजे पाणी सगळं सकट.
हे बघा आता आपण चिंचाचं पाणी घातलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया साखर आणि ह्यामध्येच आहे ना आपल्याला जिरं बारीक करून घेतलं ते घालायचं थोडंसं. आणि आपलं आहे ना हे घरचं लाल मिरची पावडर घालूया. आणि नंतर आहे ना आपल्याला ते मसाला बारीक करून घेतल्यावर ते पण घालायचं आहे. आता आपण एवढं आहे ना चांगलं हे शिजवून घेऊया. पूर्ण असं आहे ना हे चिंचाचा रस असं जाडसर व्हायला पाहिजे तेवढं आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे. बघा आता आपण इकडे खलबत्ता घेतलेले आहे आणि इकडे आपण हे मसाला भाजून घेतला होता ना ते घालूया. आणि ह्यामध्येच आहे ना आपले देशी हळद पावडर आहे ते एक अर्धा चमचाभरच आपण ह्यामध्ये घालूया. आणि मिरची पावडर घालूया. आणि बघा आपले घरचं कांदा लसूण मसाला घालूया. मस्त कलर पण येतोय आणि झणझणीत पण पण येतोय आणि खायला पण मस्त चविष्ट लागते. तर आपल्याला आहे ना पूर्ण असं मसाला सगळं बारीक करून घ्यायचं. हे बघा असं आपल्याला ना खलबत्त्यात चांगलं असं आहे ना मसाला हे बारीक करून घ्यायचं आहे. आणि ह्यामध्ये मिरची पावडर वगैरे घातल्यामुळे ना मस्त कलर सुद्धा चांगला येतोय. पूर्ण आपल्याला आहे ना असं बारीक करून घ्यायचं आहे मसाला. आणि ह्यामध्येच आहे ना आपण चवीपुरतं मीठ घालूया आणि मसाला आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे मीठ घालून. बघा आता सगळं मसाला आहे ना असं या पद्धतीने आपण खलबत्त्यात बारीक करून घेतलेले आहे. तर आता आपण हे काढून घेऊया. पूर्ण असं आपल्याला आहे ना बारीक करून घ्यायचं. आणि बघू शकताय कलर सुद्धा मस्त आलेले आहे रंग चटणीला. आपलं घरचं कांदा लसूण मसाला, मिरची पावडर आणि देशी हळद पावडर वगैरे वापरल्यामुळे मस्त कलर येतोय. हे बघा आता आपण हे मसाला तर तयार करून घेतलेले आहे. तर अजून एक आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण इकडे लसूण घेतलेले आहे, भरपूर लसूण घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण घालूया थोडासा जिरा एक अर्धा चमचाभर. आणि ह्यामध्ये आहे ना आपण इकडं हे मिरची आहे ना पाण्यामध्ये घातलं होतं ना ते घालायचं. आणि आपण इकडे ना हे शेंगदाणे सगळं वरचं साल काढून असं हे दाणे तयार करून घेतलेले आहे, दोन दोन भाग शेंग शेंगदाण्यामध्ये ते घालूया. आणि हे सुद्धा आपल्याला पूर्ण असं आहे ना बारीक करून घ्यायचं आहे. लसणाचं आपल्याला असं चटणी तयार करून घ्यायचं आहे. हे बघा आता हे सुद्धा मसाला आहे ना मी बारीक करून घेतलेला चटणी, तर लसणाची चटणी तयार आहे. इकडे ना एका वाटीमध्ये मी काढून घेते. हे बघा आता इकडे आपण मसाला वगैरे घालून आणि चिंचाचं पाणी आपण शिजायला ठेवलं होतं, मस्त असं शिजत आहे. तर आता आपल्याला आहे ना एक चमचाभरच आहे ना ह्यामध्ये आपण मसाला घालायचा आहे. इकडे आपण मगाशी खलबत्त्यात ते मसाला बारीक करून घेतला ते घालूया. आणि चांगला असं आपण आहे ना शिजून घ्यायचं.
एक दोन मिनिटच आपण शिजून घेऊया, असंच आपल्याला जाडसर पाहिजे. म्हणजे आता थोडंसं तुम्हाला पातळ दिसत असेल तरी सुद्धा आहे ना आपण खाली ठेवलं की तसं गार होतंय ना तसं हे घट्ट होत जाते. त्यामुळं असंच आपल्याला हे मासा म्हणजे चिंचाचं चटणी ना तयार करून घ्यायचं. आता मी हे खाली काढून घेते. ह्या बघा चिंचाच्या चटणीमध्ये ना थोडंसं आपण आहे ना मीठ घालूया, म्हणजे चवीला आहे ना चांगलं लागतो, त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं. चवीला चांगलं लागतं मी थोडंसं मीठ वापरलेले आहे. तर आता आपण इकडे लसूण चटणी तयार करून घेतलेली आहे आणि इकडे सगळं आपण खडे मसाला वगैरे घालून हे सुद्धा मसाला आपण तयार करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला राहिलेले आहे आपल्या आपल्याला आहे ना मसाला शेंगदाणे तयार करून घ्यायचा. त्यासाठी आपण मी परत आहे ना कढई कढई चुलीवरती ठेवलेले आहे. तर त्यामध्ये ना थोडंसं आपल्याला म्हणजे एक चमचाभरच तेल घालायचं आहे. तर तेल घातलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया हळद पावडर. आता थोडंसं हळद पावडर घालूया. तर आता आपण यामध्ये एक अर्धा चमचा बस मिरची पावडर घालायचं आहे. थोडंसं आपण कांदा लसूण मसाला घालूया आणि इकडे आपण हे मसाला बारीक करून घेतला ते घालते मी, थोडंसं घालायचं आहे. आता सगळं आपल्याला असं परतून घ्यायचं आणि थोडंसं आपण मीठ घालूया. हे बघा आता पूर्ण असं सगळं असं परतून घेतलेले आहे. आणि इकडं आपण हे शेंगदाणे आहे ना पूर्ण असं आपण वरचं साल वगैरे काढून ते असं पाकळ्या करून घेतलेले आहे ते घालायचं आणि चांगलं असं आपल्याला मसाल्यावर मसाल्यामध्ये हे परतून घ्यायचं आणि जास्त वेळ ठेवायचं नाही, आपल्याला पटकन आहे ना हे काढून घ्यायचं, नाहीतर आहे ना मसाला सगळं असं करपून जाते. हे बघा आता मसाला शेंगदाणे सुद्धा तयार आहे. आता मी हे काढून घेते. तर आहे ना परत आपण त्याच कढईमध्ये ना एक चमचाभर तेल घालूया. अजून थोडंसं तेल घालते. तर आपण ह्यामध्ये थोडंसं मी आहे ना जिरं घालते. हे बघा आता जिरं घातलेले आहे, जिरं सुद्धा चांगलं असं फुललेले आहे. परत आपण हळद पावडर घालूया, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि आपल्याला आता हे मसाला घालायचा आहे. हे तुमच्या आवडीनुसार हे मसाला आपण घालायचं. आणि आता आपल्याला इकडे आपण हे चटणी तयार करून घेतलं ते घालूया. बघा आता ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालूया.
हे बघा आता पाणी घातलेले आहे. तर आता आपण यामध्ये ना चवीपुरतं मीठ घालूया आणि चांगलं असं उकळ्या काढून घेऊया. उकळ्या आल्यावर त्याच्यात आपल्याला बटाटा घालायचा आहे. हे बघा आता शिजत आहे आणि यामध्ये आपल्याला आता इकडे बटाटा बारीक करून घेतला ना ते घालायचं. तर आपल्याला यामध्ये ना पूर्ण असं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. सगळ्या बटाट्यामध्ये ना मसाला चांगलं असं बसायला पाहिजे. मग असं पूर्ण सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. मग आता सगळं एकजीव करून घेतलेले आहे. तर यामध्ये ना आपण इकडे पिठी साखर घेतलेली आहे एक चमचाभर, ते घालूया. पिठी साखरच घालायचं. तर आपण एक अर्धा लिंबू पिळून घेऊया. सगळं आपण आहे ना एकजीव करून घेऊया भाजीमध्ये. आता आपण हे काढून घेऊया. हे बघा आता आपण एका ताटामध्ये सगळे भाजी आपण काढून घेतलेले आहे. तर आता आपण आहे ना ह्याच्यावरती आपण इकडे मसाला शेंगदाणे घालूया आणि आपण इकडे डाळिंब घेतलं होतं ना ते घालायचं, बारीक चिरलेला कोथिंबीर. बघा मस्त आहे ना दाबेलीसाठी. आता हे मसाला तयार आहे. आता आपण ह्याला पाव भरून घ्यायचंय. हे बघा आता सगळं मसाला तयार झालेले आहे आणि शेंगदाणे सुद्धा आपण सगळे मसाला शेंगदाणे तयार करून घेतलेले आहे, चटणी वगैरे सगळं तयार करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला ना दाबेली तयार करून घ्यायचंय. त्यासाठी इकडे मी पाव घेते. हे बघा इथं पाव घेतलेले आहे. तर आता आपल्याला पाव आहे ना कट करून घ्यायचं आहे. असं आपल्याला नाही तिरकोन असं पाव आपल्याला कट करून घ्यायचं. आपण वडापावला वगैरे कसं करतो ना तसं त्या पद्धतीने करून घ्यायचं नाही, असं तिरकोन कट करायचं म्हणजे मसाला आहे ना चांगलं असं बसायला पाहिजे. हे बघा ह्या पद्धतीने इथं पाव कट करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला आहे ना ह्याला आपण चिंचाचं चटणी लावून घेऊया.
एका साईडनं. आणि त्याच्यावरती आपल्याला आहे ना आपण इकडे भाजी तयार करून घेतलं ते घाला ते घालायचं. बघा असं आपल्याला चांगलं असं आहे ना असं दाबून हे मसाला भरून घ्यायचा आहे सगळी बाजूनं. आणि वरती आहे ना थोडंसं आपल्याला परत हे मसाला शेंगदाणे घालायचं आहे. आणि ह्याच्यावरती आपल्याला आहे ना इकडे आपण लसणाची चटणी तयार करून ते घाल लावूया. ह्या साईडनं सुद्धा आपण थोडंसं गोड चटणी लावूया. आणि असं आपल्याला ना चांगलं असं दाबून आहे ना असं बंद करून घ्यायचं, सगळी बाजून आहे ना असं लागायला पाहिजे. असं पूर्ण असं दाबून आहे ना मसाला भरून घ्यायचा आपल्याला आत. हे बघा ह्या पद्धतीनं मी अगोदर आहे ना दोन चार आहे ना असं ह्या पद्धतीनं पाव आहे ना इथं भरून घेते आणि नंतर आपण आहे ना तव्यामध्ये आपल्याला परतून घ्यायचं. थोडंसं लसणाचं चटणी लावायचं, म्हणजे चवीला चांगलं लागतंय म्हणून आहे ना आपल्याला इथं लसूण चटणी वापरलेली आहे. परत आपल्याला थोडंसं गोड चटणी आणि असं आपल्याला दाबून आहे ना असं पाव बंद करून घ्यायचं आहे. सगळी बाजून आहे ना असं मसाला सुद्धा लागायला पाहिजे. आणि तुम्ही ह्यामध्ये आहे ना थोडंसं तुम्ही आत शेव सुद्धा घालू शकताय. हे बघा ह्या पद्धतीनं चांगलं असं असं दाबून आहे ना मसाला भरून घ्यायचं. ह्याच पद्धतीने मी भरून घेते अगोदर. ह्याच पद्धतीने मी सगळं पाव आहे ना भरून घेणार आहे. हे बघा ह्या पद्धतीने ना थोडंसं शेव घालायचं आणि असं आपल्याला बंद करून घ्यायचं. आणि जास्त सुद्धा दाबायचं नाही, थोडंसं असं आपल्याला दाबून आहे ना पूर्ण असं आपल्याला कडेपर्यंत दाबून घ्यायचं. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने ना चांगलं असं पावामध्ये मसाला भरून घेतलेले आहे आणि इकडे तवा सुद्धा गरम झालेलाच आहे. तर आता आपण तव्यामध्ये ना थोडंसं आपण तेल सोडूया. सगळीकडे असं आहे ना तेल सोडायचं.
हे बघा आता सगळीकडे पसरून घेतलेलं आहे तेल आणि असं आपल्याला पाव सोडायचं, असं आपल्याला बाजूला काढायचं. एकदम आहे ना मी किती बसते तव्यामध्ये तेवढं आहे ना इथं परतून घेणार आहे, म्हणजे लवकर होईल. हे बघा आता आपण ह्या पद्धतीने ना इथं आपलं सात पाव बसलेले आहे, तेवढं आपल्याला चांगलंसं परतून घ्यायचं. थोडंसं आपण बाजूला आहे ना तेल सोडूया, म्हणजे चांगलंसं परतलं जाईल. हे बघा आता एक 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 करून आहे ना पलटी करून घेते. हे बघा मस्त परतलेले आहे पाव. असं आपल्याला एक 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 करून पलटी करून घ्यायचं. अगोदर कुठलं पाव वाटलेलं असते ना तेच आपल्याला पलटी करून घ्यायचं, म्हणजे चांगला असं परतला जाते. मस्त असं खरपूस आपण भाजून घेतलं ना मस्तच लागतो पाव. अजून थोडंसं आहे ना मी तेल सोडते, म्हणजे खालच्या बाजू बाजू सुद्धा आहे ना पाव चांगलंच आहे ना परतला पाहिजे. तर आता आपण आहे ना एक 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 आपण पाव काढून घेऊया. हे बघा मस्त दोन्ही बाजूने ना चांगलं असं पाव भाजलेले आहे. आणि इकडे आपण हे बारीक शेव घेतलं होतं ना त्यामध्ये आपल्याला घ्यायचं, सगळी बाजूने ना असं शेव लावून घ्यायचं, गरम असतानाच लावून घ्यायचं, म्हणजे चांगलं असं आहे ना लागतोय. थोडंसं पोळतंय पण लावून घ्यायचं किती पाहिजे तेवढं आपल्याला. आणि इकडे बघा पण डाळिंब घेतलेले आहे ते पण आहे ना असं आपल्याला सगळे बाजून असं लावून घ्यायचं आणि खायला तर मस्तच लागते. हे बघा ह्या पद्धतीने ना दाबेली तयार आहे. असंच आहे ना एक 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 पाव आपल्याला काढून घ्यायचं, गरम असतानाच आहे ना शेवमध्ये आपल्याला घालायचं. असं आपल्याला ना ह्या पद्धतीने दाबेली तयार करून घ्यायचं.
तर आता मस्त दाबेली तर तयार झालेले आहे. आता आपण प्लेटमध्ये सुद्धा घेतलेले आहे. तर आता आपण खायला घेणार आहोत. हे घ्या हो. आणि कसं झालंय सांगा खाऊन. जरा तुम्ही पण घ्या, इकडे मी पण घेते, खाऊन बघा कसं झालंय.
हो. तर मंडळी या मस्तपैकी नाही कार्बन दाबून दाबून हे दाबेली बनवले. आता खायला चालू करू. कार्बन घे अक्का, घ्या तुम्ही कार्बन घे तुम्ही.
हो हो घेते.
छान झाले,
छान झालं, आवडलं ना हो तुम्हाला?
आवडलं. का?
हम्म होय. आता आपण पोरांना पण खायला दिलेलंच आहे बाहेर, सगळं घेऊन गेलेत.
हम्म
हे घ्या हो, तुम्ही पण घ्या.
हम्म कार्बन दे
हो घ्या घ्या तुम्हीच. हम्म हो देते की.
अक्का, घ्या.
हे घ्या.
एका दाबेली काय होतंय आपण.
हो
तर मंडळी दाबेली तर झकाचं झालंय, एवढी भारी टेस्ट आल्या का नाही. हा एकदम का नाही शेंगा, त्यानंतर बटाट्याची भाजी, वर बघा हे मस्तपैकी का नाही डाळिंब, हम्म आणि एकदम गोड अशी चव आल्या पिठी साखर घातल्यामुळं. त्यामुळं मंडळी खतरनाक लागायलंय बघा हे. तुमच्या वहिनीनी बनवलेले हे दाबेली बघून का नाही गुजरात कच्छमधील कच्छ भागातले सुद्धा लोक म्हणतील हा हा लय भारी झाले असं. मंडळी हे झाले बघा कारभार नाही खतरनाकच.
हो.
अक्का कसं वाटलं?
चांगलं झालं, छान वाटलं.
चांगलं वाटलं ना? बघा नाही तर. चल मंडळी तुमच्या वहिनीने बनवलेलं हे दाबेलीचा प्रकार. हम्म
कसं वाटलं ते जरूर आम्हाला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
धन्यवाद.